कृषी विभाग अहमदनगरच्या आजच्या या शेतीविषयक पॉडकास्टमध्ये सर्वांचं स्वागत. साधारणपणे अक्षय तृतीयेपासून शेतकरी आपल्या खरीप हंगामाची तयारी करतो आणि थोड्याच दिवसात म्हणजे पंचवीस मेला रोहिणी नक्षत्राची सुरुवात होते, पावसाच्या नक्षत्राची साधारण सुरुवात होते. तर या खरीप हंगामाच्या तयारीसाठी कृषी विभागाचं नियोजन किंवा जे काही प्लॅनिंग आहे तर ते आपण समजून घेणार आहोत. आणि आपल्यासाठी म्हणजे आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत आता सध्या आहेत माननीय श्री सुधाकर बोराळे साहेब, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अहमदनगर. सर नमस्कार आणि आपलं स्वागत या पॉडकास्टमध्ये. सरांकडून आपण समजून घेणार आहोत की नगर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी किंवा अतिपावसाचा अकोले तालुका आणि त्यासोबत एकदम तीव्र टंचाईचा पारनेर पाथर्डीसारखा भाग, असे विषम टोका आपल्याला पाहायला भेटतात, म्हणजे हवामानाच्या दृष्टीने विभाग पाहायला भेटतात. आणि अशा इतक्या मोठ्या जिल्ह्याचं नियोजन करायचं ही जबाबदारी सरांनी म्हणजे पार पाडलेली आहे. तर हे कसं करणार आहेत हे आपण सरांकडून समजून घेऊ.
निश्चितच निश्चितच अहमदनगर जिल्हा आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की राज्यातला भौगोलिक दृष्ट्या सर्वात मोठा म्हणून तो गणला जातो. आपण जसं म्हणाला की अकोले तालुका आहे, अकोल्यापासून जामखेडपर्यंत हा तालुका विस्तार जिल्हा विस्तारलेला आहे. चौदा तालुक्यांचा मिळून आपल्याकडं लागवडीलायक जे क्षेत्र आहे जवळपास साडेतेरा लाख हेक्टर इतकं लागवडीलायक क्षेत्र आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. आणि इतक्या विस्तृत स्वरूपात ह्याचं क्षेत्र असल्यामुळं विविध पिकं आपल्या जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांना घेण्याची संधी या निमित्तानं आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या समोर असते. यामध्ये अकोल्यासारखा अतिपर्जन्यमानाचा जर प्रदेश बघितला तर तिथं भातासारखी पिकं आहे आणि पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये बाजरीसारखी पिकं सुद्धा आपल्या जिल्ह्यात घेतली जातात. आता क्षेत्राने हाय आपण जर उतरत्या क्रमानं जर प्रमुख पिकं बघायची जर म्हटली तर यामध्ये सर्वात जास्त क्षेत्र अलीकडच्या काळात आपल्याला सोयाबीन पिकाखाली आलेले दिसून येतं. जवळपास दीड ते पावणे दोन लाख हेक्टरपर्यंत सोयाबीनचा पेरा खरीपामध्ये असतो. त्या खालोखाल कापूस पिकाचं सव्वा लाख हेक्टरपर्यंतचं क्षेत्र आपल्या जिल्ह्यामध्ये असतं. आणि एक पॅटर्न शिफ्टिंगचं जर बोलायचं झालं तर मकाचं क्षेत्र सुद्धा आपल्याकडे मोठ्या प्रमाणावरती वाढत आहे. यामध्ये एक लाख हेक्टरच्या जवळपास पेरा हा मका पिकाचा व्हायला लागलेला आहे. आणि टप्प्याटप्प्याने किंवा वर्षानुवर्षाची जर आपण परिस्थिती जर बघितली तर बाजरी पिकाचं क्षेत्र हे दिवसेंदिवस कमी होत जाऊन मका पिकाकडे किंवा सोयाबीन सारख्या पिकामध्ये शेतकरी बांधवांचा कल वाढत असल्याचं दिसून येत आहे. आणि अहमदनगर जिल्ह्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर फलोत्पादन क्षेत्रामध्ये सुद्धा अतिशय चांगले प्रयोग करणारे शेतकरी आपल्या जिल्ह्यात आहेत. कांदा असेल किंवा फळपिकांमध्ये डाळिंब आहे, त्याचबरोबर द्राक्षासारखं क्षेत्र सुद्धा आपल्याकडे वाढत आहे. त्यामुळे फलोत्पादन क्षेत्रात सुद्धा राज्यामध्ये आपला जिल्हा निश्चितच अग्रस्थानी त्या ठिकाणी दिसून येतो.
सर, आपण आताच नगर जिल्ह्याचं एका दृष्टिक्षेपात पीक परिस्थिती सांगितली, तर येणाऱ्या खरीप हंगामासाठी आपलं जे नियोजन किंवा प्लॅनिंग आहे आणि कृषी विभाग कसा सामोरं जाणार आहे, एकंदरीतच योजना आणि विस्तार करण्यासाठी याविषयी जरा थोडक्यात सांगावं.
अतिशय चांगला प्रश्न आपण या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. अहमदनगर जिल्हा असं मगाशीच आपण जाणून घेतलं की अतिशय वैविध्यपूर्ण कृषी क्षेत्रातली वाटचाल असलेला जिल्हा आहे आणि ह्या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी अहमदनगर जिल्ह्यातल्या कृषी विभागाचे जे कर्मचारी आहेत, कृषी सहाय्यकापासून तर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांपर्यंत, यांनी येत्या वर्षभरासाठी म्हणजे खरीप हंगाम, तदनंतर येणारा रब्बी हंगाम आणि नंतर येणारा उन्हाळी हंगाम याच्या वाटचाल कशी ठेवावी ह्याच्याकरता काही मुद्दे आम्ही त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे हंगामाच्या सुरुवातीला जिल्हाव्यापी माती नमुने गोळा करणं, माती नमुन्यांचं विश्लेषण करून घेऊन त्या जमिनीमध्ये खतांची उपलब्धता कशी आहे, मूलद्रव्यांची उपलब्धता कशी आहे हे जाणून घेत शिफारशी खतांच्या पिकांना देणं ही एक मोहीम त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर आपण सगळ्यांना माहिती आहे जवळपास दीड पावणे दोन लाख हेक्टरपर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये ऊसाचं क्षेत्र असतं आणि ह्या ऊस पिकामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव हा गेल्या तीन ते चार वर्षापासून आपल्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावरती वाढत आहे आणि शेतकरी बांधवांसाठी किंवा ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सदरची हुमणी अळी ही त्रासदायक ठरत आहे. मग ह्या मे महिन्यामध्ये वळवाचा पाऊस ज्यावेळेस मे महिन्याच्या अखेरीस होतो तर ह्या हुमणीचे जे काही भुंगेरे असतात हे जमिनीच्या वरती येत असतात आणि ह्या टप्प्यावरतीच आपल्याला ह्या हुमणी अळीच्या नियंत्रणाची मोहीम व्यापक स्वरूपात त्या ठिकाणी घ्यायची. हा झाला आपला दुसरा मुद्दा. यामध्ये रब्बी खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच आपल्याला पेरणीसाठी शेतकरी बांधवांची पाऊस पडल्यानंतर लगबग त्या ठिकाणी सुरू होते. मग पेरणी करण्यापूर्वी कुठली दक्षता घ्यावी, बीज प्रक्रिया कशी चांगल्या पद्धतीने करता येईल, बीज प्रक्रियेचे फायदे काय काय आहेत उत्पादनामध्ये किंवा कीड रोग निर्मूलनामध्ये किंवा बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी आपल्याला बीज प्रक्रिया कशी करता येईल, त्याच्यात उत्पादन खर्चात बचत करून जास्तीत जास्त उत्पादन कसं वाढवता येईल या गोष्टींवरती आपण भर देणार आहोत. त्याचबरोबर हे करत असताना सोयाबीन आहे, मूग आहे, उडीद आहे ह्या पिकांमध्ये शेतकरी बांधव घरचं बियाणं वापरत असतात. या घरचं बियाणं वापरण्यापूर्वी उगवण क्षमता चाचणी कशी तपासायची, त्या उगवण क्षमता चाचणीचे प्रात्यक्षिक आपण प्रति पन्नास हेक्टर मागे एक याप्रमाणे आयोजित करण्याच्या सूचना ह्या क्षेत्रीय पातळीवरती दिलेल्या आहेत. सर्व कृषी सहाय्यक बांधवांनी या उगवण शक्तीच्या चाचण्या ज्या ठिकाणी सोयाबीन असेल, मूग आहे, उडीद आहे, ह्या पिकांचं क्षेत्र जिथं एकवटलेलं आहे अशा गावांमध्ये या उगवण शक्ती चाचणी सुरू केलेल्या आहे. त्यातून शेतकऱ्यांना आपलं घरचं बियाणं वापरण्यापूर्वी त्याची उगवण शक्ती किती आहे, किती टक्क्यापर्यंत आहे, मग हे घरचं बियाणं पेरण्यासाठी योग्य आहे किंवा कसं, आणि जर त्याच्यात उगवण शक्तीचं प्रमाण जर कमी येत असेल तर त्याच्यात बियाण्याचा दर कसा वाढवावा लागेल, जेणेकरून त्या एक एकरामध्ये किंवा त्या एक हेक्टरमध्ये आयडियल प्लांट पॉप्युलेशन किंवा आयडियल झाडांची संख्या त्या ठिकाणी मिळू शकेल. हे झाल्याच्या नंतर आपण क्रॉपसॅपची किंवा शेतीशाळांचं आयोजन त्या ठिकाणी करणार आहोत. ह्या शेतीशाळेच्या द्वारे प्रति शेतीशाळेमध्ये चाळीस शेतकरी बांधव त्या गावातले आपण एकत्र करून एक आयडियल किंवा पथदर्शी स्वरूपामध्ये कसा प्लॉट आपल्या पिकाचा असला पाहिजे या चाळीस शेतकऱ्यांचे आपण त्या ठिकाणी वर्ग आयोजित करणार आहोत. दोन वर्गांमध्ये पंधरा दिवसाचं अंतर त्या ठिकाणी असतं आणि एका शेतीशाळेच्या उपक्रमामध्ये हंगामाच्या अखेरीपर्यंत सहा वर्गांचं आयोजन त्या ठिकाणी केलं जात असतं. म्हणजे जमिनीच्या मशागतीपासून माती नमुने काढणं आणि उत्पादित झालेला शेतमाल हा बाजारापर्यंत कसा चांगल्या पद्धतीने नेता येईल, त्याची मूल्य साखळी कशी संवर्धित करता येईल, ह्या सगळ्या गोष्टी आपण येत्या वर्षभरासाठी कृषी विभागाच्या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना अंमलबजावणी करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. आणि केवळ खरीप हंगामच नाही तर रब्बी हंगामामध्ये किंवा उन्हाळी हंगामामध्ये वेगवेगळ्या पिकांची कशी आपल्याला निगा राखायची आहे, कसं उत्पादन वाढवायचं आहे आणि उत्पादन खर्च कमी करायचा आहे, निव्वळ नफा कसा वाढवायचा आहे, याबाबत जवळपास अठ्ठावीस एकूण मुद्दे आहेत. त्याच्यावरती वाटचाल येणाऱ्या कालावधीमध्ये कृषी विभागाची राहणार आहे. आणि ह्या सगळ्यांचा आराखडा, प्रत्येक गावचा आराखडा त्या ठिकाणी आपण तयार केलेला आहे. गावांचा आराखडा एकत्र करून तालुक्याचा आराखडा सुद्धा अंतिम आपला झालेला आहे आणि तालुक्यांचा गावांचा आराखडा एकत्र करून आपण जिल्ह्याचा आराखडा कृषी विभागाच्या वाटचालीचा या वर्षासाठीचा केलेला आहे आणि राज्य पातळीवरती तो त्या ठिकाणी आपण सादर केलेला आहे. तर निश्चितच ह्या मोठा वाटचाल आपल्या कृषी विभागाची या वर्षी राहणार आहे आणि नियोजनबद्धरित्या ही वाटचाल वर्षभर आपण ठेवणार आहोत. आणि हे सगळं करत असताना जलयुक्त शिवारसारखी योजना आहे तिची सुद्धा अंमलबजावणी कृषी विभागाच्या माध्यमातून आपण करणार आहोत. प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना आहे किंवा शेतकऱ्यांसाठीच्या योजना आहे, महाडीबीटी पोर्टलवरचे वेगवेगळे घटक आहेत, यामध्ये शेडनेट असतील, पॉलीहाऊस असतील, कृषी यांत्रिकीकरण अंतर्गत ट्रॅक्टर अवजारांचं अनुदानावरती वितरण असेल, या सगळ्या गोष्टींच्या भोवती कृषी विभागाची वाटचाल यावर्षी आपण करणार आहोत.
सर, आपण आता जे गाव आराखडे सांगितले याच्यातून असं जाणवतं की एकदम सूक्ष्म पातळीपर्यंत आपण खरीप हंगामाचं नियोजन कृषी विभागाने केलेलं आहे. कृषी विभागाने जे नियोजन केले, काही जे आराखडे बनवलेत एकंदरीत, त्याचं एक सूत्र रूपाने किंवा मुद्द्याच्या स्वरूपात थोडक्यात पुन्हा एकदा उजळणी स्वरूपात सांगावं, म्हणजे शेतकरी बांधवांना त्याचा फायदा होईल.
अं, येणाऱ्या वर्षामध्ये खरीप हंगाम, रब्बी हंगाम आणि उन्हाळी हंगाम कृषी विभागाची वाटचाल कशी असावी याचं नियोजन आपण खरीप हंगामाच्या सुरुवातीच्या टप्प्यात करत असतो. म्हणजे आपलं कृषीचं जर वर्ष पहिला महिना म्हणायचा तर तो मे महिना आपण म्हणतो. तर ह्या महिन्यामध्ये आपण वर्षभराची वाटचाल कशी असेल याचं नियोजन करत असतो. प्रामुख्यानं ह्यावेळेस कृषी विभागानं वाटचाल जी काही करायची ठरवली आहे त्यामध्ये जमीन मशागतीच्या दरम्यान आपल्याला माती नमुने काढणं असेल, त्याचबरोबर जमीन सुपीकता निर्देशांकाच्या आधारे खतांचा वापर कसा करावा जेणेकरून रासायनिक खतांचं प्रमाण कमीत कमी करून उत्पादन खर्चात बचत करून आपल्याला निव्वळ नफा वाढवता येईल. त्याचबरोबर शेती शाळांचं आयोजन आपण करायला घेतलेलं आहे. महाडीबीटी पोर्टलवरती आपल्याला वाटतं की बाबा गावातल्या ठराविक लोकांना याच्यातून लाभ मिळतो, पण त्याची व्यापकता वाढावी, लाभ देण्याची अनुदानाची व्यापकता वाढावी याकरता जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे अर्ज ह्या महाडीबीटी पोर्टलवरती दाखल करून घेणं असेल, यामध्ये अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातले शेतकरी बांधव महाडीबीटी पोर्टलवरती त्यांची नोंदणी करून घेणं, त्यांचा सहभाग वाढवणं हा एक विषय असेल. त्याचबरोबर भाऊसाहेब फुंडकर जी काही फळबाग लागवड योजना आहे त्याच्यात फळबाग लागवडीसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणं, महात्मा गांधी नरेगा या योजनेअंतर्गत फळबाग लागवडीला प्रोत्साहन देणं असेल, प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्यान्न योजनेमध्ये अन्न प्रक्रिया उद्योगांना चालना देणं असेल, त्याचबरोबर आपल्याकडं जे काही जी आय मानांकनाचं आपण प्रस्तावित करतोय, पेरू असेल किंवा लिंबू असेल यासारख्या पिकांना जी आय मानांकन प्राप्त करून देणं असेल, त्याचबरोबर इतर कृषी विभागाचे जे उपक्रम आहेत यामध्ये प्रामुख्यानं शेती शाळांच्या आयोजनाच्या बाबत मी आपल्याला बोललो. क्रॉपसॅपच्या परिणामकारकरित्या यावेळेस अंमलबजावणी आपल्याला करायची आहे आणि हे सगळं नियोजन करत असताना तालुका स्तरावरती खरीप हंगाम बैठका आपल्याला आयोजित करायच्या आहे होत्या, त्या आपण केल्या. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं आचारसंहिता सगळीकडे लागू होती. मग तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली तालुका पातळीवरती तालुका खरीप हंगामांच्या बैठकांचं आयोजन करण्यात आलं आणि त्या तालुका स्तरावरच्या ज्या सूचना आहेत त्या जिल्हा स्तरावरती एकत्र करून आपण जिल्हा स्तरावरती नियोजन पूर्ण जिल्ह्याचं एकत्रितरित्या केलेलं आहे. म्हणजे बॉटम अप अप्रोच त्या ठिकाणी आपण नियोजनाकरता वापरलेला आहे. हे करत असताना इतर जी काही कृषी विभागाची कामं आहेत यामध्ये जलयुक्त शिवार योजनेची परिणामकारकरित्या अंमलबजावणी करणं, मृदसंधारणाच्या कामाद्वारे जे काही पाणी साठे आहे ते वाढवले तर टंचाईच्या काळात आपल्याला इफेक्टिव्हली सामोरं जाता येतं. त्याचबरोबर टंचाई कालावधीमध्ये फळपिकांचं रक्षण कसं करता येईल, टंचाईमध्ये त्यांना नुकसान न होऊन देता पुढच्या हंगामाकडे कसं फळपिकांना नेता येईल याचा अवलंब, मग पाचट व्यवस्थापन असेल यासारख्या गोष्टींचा आपण तंत्रज्ञान प्रचार प्रसार यावेळेस करायला घेतलेला आहे. त्याचबरोबर आपत्कालीन पीक परिस्थिती सुद्धा कशा पद्धतीनं हाताळायची, समजा पावसातला खंड आला तर त्याकरता काय करावं लागणार आहे, कृषी विद्यापीठाच्या ज्या काही शिफारशी आपत्कालीन पीक नियोजनातल्या आहेत त्या घेऊन शेतकऱ्यांपर्यंत त्या पोहोचवणं असेल. समजा पावसाला सुरुवात जूनच्या शेवटात झाली तर कुठली पिकं पेरता येतात, जुलैच्या पहिल्या आठवड्यात झाला तर कुठली पिकं पेरावीत, जुलैच्या शेवटच्या आठवड्यात जर पाऊस सुरू झाला, पेरणीयोग्य पाऊस झाला तर कुठली पिकं हाती घेता येतील, याकरता शिफारशी विद्यापीठाने केलेल्या असतात, ज्याला आपण आपत्कालीन पीक नियोजन म्हणतो. हे सुद्धा कृषी विभागानं नियोजनामध्ये याचा समावेश केलेला आहे. त्याचबरोबर ज्या कृषी विभागाच्या उपक्रमांमध्ये स्मार्ट सारख्या योजना असतील त्याचा अवलंब किंवा त्याची परिणामकारकता वाढवण्यासाठी शेतकरी उत्पादक कंपन्यांचा समावेश करून घेणं असेल, या सगळ्या गोष्टी एक सर्वंकष कृती कार्यक्रम यावेळेस आपण या ठिकाणी केलेला आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये लोकांचा सहभाग याला जास्तीत जास्त मिळेल. लोकांचा सहभाग किंवा शेतकऱ्यांचा सहभाग जास्त मिळाला तर योजनेची परिणामकारकता त्यातून वाढते आणि कृषी विभागाची प्रतिमा जनमानसामध्ये उजळायला, उंचवायला सुद्धा त्यातून मदत होत असते. आणि कृषी विभाग जो काही कार्यरत आहे हा शेतकऱ्यांच्या सेवेसाठी कार्यरत आहे, ही भावना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं, त्यांचा सहभाग त्यातून घेणं, या सगळ्या गोष्टी नजरेसमोर ठेवून कृषी विभागानं कामकाजाची सूत्र ठरवली आहेत. आणि येत्या वर्षभरामध्ये अतिशय चोख पद्धतीनं, काटेकोर पद्धतीनं आपण त्याचा अवलंब करून शेतकऱ्यांच्या समोर जाणार आहोत.
सांगितलं की शेतकऱ्यांचा सहभाग असल्याशिवाय म्हणजे योजना यश परिणामकारकपणे तिची फलद्रूप होत नाही किंवा यशस्वी होत नाही. तर आपले शेतकरी बांधव याच्यात मोठ्या संख्येनं कृषी विभागाच्या योजना आहेत, म्हणजे अनुदानाच्या असतील किंवा विस्ताराच्या असतील, तर त्याच्यात निश्चितच मोठ्या प्रमाणात सहभाग घेतील. सर, आपले आपण जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. शेतकरी मित्रांनो, माननीय बोराळे सरांनी आपल्याला कृषी विभाग अहमदनगर खरीप हंगामाच्या अनुषंगाने जे नियोजन करत आहे त्याविषयी आतापर्यंत सविस्तर मार्गदर्शन केलं. कृषी क्षेत्रातील वेगवेगळ्या विषयावर मार्गदर्शन करणारी ही पॉडकास्ट यापुढेही अशीच निरंतर चालू राहणार आहे आणि मी आपल्याला विनंती करतो की या पॉडकास्टमध्ये आपणही नियमितपणे सहभागी व्हावं. धन्यवाद.